Shirur Lok Sabha निवडणुकीसाठी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. मात्र दुपारी 3 वाजेपर्यंत मतदारांनी मतदान केंद्रावर निरुत्साह दाखवला. दुपारी 3 वाजेपर्यंत केवळ 30 ते 35% मतदान हे जुन्नर तालुक्यात झाल्याचे पाहायला मिळाले. तालुक्यातील महत्त्वाचे गाव असलेल्या नारायणगावमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके यांनी मतदानाचा हक्क बजावला, तर शिरोली गावामध्ये विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी जुन्नर तालुक्यात आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. विशेष म्हणजे नारायणगाव येथील माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय चिमाजी वाजगे यांनी वयाच्या 100व्या वर्षी मतदान केले. माजी आमदार शरद सोनवणे यांनी त्यांच्या पिंपळवंडी गावात, तर आशाताई बुचके यांनी वैष्णवधाम येथे मतदान केले. दुपारी 3 वाजेपर्यंत केवळ 30 ते 35% मतदान संपूर्ण जुन्नर तालुक्यात झाले असल्याचे पाहायला मिळाले. शेवटच्या काही तासात ही टक्केवारी 50% पुढे जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
आता तुमचं वय 100 आहे, तुम्ही आज मतदानाला आलात. अनेक जण मतदानाला येत नाही, काय सांगाल?
बहुतेक मी मतदानाला आलेलोच आहे सुरू झाल्यापासून.
ते म्हणतात की बरेच मतदान करायला येत नाही. तुम्ही जे मतदान करायला येत नाही त्यांना काय सांगाल?
ते काय सांगायचं आपण, ते काय ऐकलं नाही.
मतदान केलं पाहिजे.
हां.
ते म्हणतात प्रत्येकाने मतदान करायचं का नाही?
करायचं, करायला पाहिजे.
नाही.